दरवाजा लावलाय, सगळं जेवढं काढलं तेवढं सगळं भरून ठेवायचं. बोलायला चालवते तुम्ही.
Guys, welcome, good morning and कसं काय? ए, कुठं चाललं?
स्कूलला.
कशाला?
शिकायला.
शिकायला? बस शिकून या हा चांगला. स्कूलला चाललं, बस या उठून.
कोणता कोणता हे लावले हाताला?
काय?
हाताला काय लावले?
हाताला म्हणजे?
बस ते.
हां.
ते लावले.
खरं नाही ते व्हिडिओ. अरे नाही.
लय बघितलं.
हे बघा गाईस, हिचं तोंड का वाकडं असते? हिचं तोंड का वाकडं असते का तुझं सारखं? सांग लवकर, तोंड का वाकडं असते? कमेंट यायला लागल्यात.
कॉमेडी व्हिडिओ तोंड वाकडं करून करून माझं तोंडच तसं झालं.
वाकडं आले काय? त्या कमेंट येतात की हिचं तोंड का वाकडं असते? तोंड वाकडं नसते काय, तोंड चांगलंच असते, पण ती ब्लॉगमध्ये आली की तशी ऍक्टिंग करते जरा थोडीफार आहे ना, ऍक्टर आहे ना, ऍक्टिंग आहे. दीवानों को अब तक नहीं है ये पता इथं कोण काम करतय. अरे देवा, हे बघा, हे बघा, मम्मी अभी नॅचरल नॅचरल म्हणून नॅचरल पण होत चालल्या काय ना काय. हे काय काढायला? काय दोरी बनवणार काय तू? हा का दोरीचा व्यवसाय सुरू करणार आहे? केळ्यापासून दोरी. <laughs> ठीक आहे, चहा गरम गरम धर. ओ ताई, चहा घ्या. आ साईडला ठेवताय, स्माईल तर द्या, काम सुरू आहे इथं. मम्मी बघा खतसाठी करायला लागल्या. ह्याला पहिला
काढून ठेवलाय.
हे बघा, ह्याला दूध दूध मागायला आपल्याला दूध देऊन येतो आडनला. चल पहिला आडनला दूध देऊन येतो. चलो मेरे बच्चे. हे मगा जण दूध मागायला, याला दूध देतो पहिला. तर काही ॲडन जर नसला तर आम्हाला करमत नाही. दोन तीन दिवस गायब होते, कुठं तर जाते फिरायला, त्यामुळे ते गायब होते तर आम्हाला वाटते काय झालं काय, तर आणि येते बरं वाटते जरा, कारण की लय लहान लय लहान होतं, त्याच्या पायाला जरा लागलं होतं, तसं आणलं होतं पप्पाने. कुत्र्यांनीच पाय जरा धरलेलं, पाय जरा असं वाकडा झाला होता, पण आता सगळं असं नीट झाला पाय नंतर. सो एवढं मोठं झाले आता. आले आले सकाळ सकाळी मी उठल्या उठल्या मायापाशी आले दूध दे म्हणायला. सो आता त्याला दूध दिलं, तर मी माझं पितो काहीतरी चहा पाणी. काय आनंदाने चहा दिलाय. आणि इकडे बघा, ही मशीन पण आता कामाला नाही, तर वर जायचं तिला, तिथून तेवढं उचलून ठेवायचं. हां, तो रोबोट आम्ही घेतला आहे गाईज चाळीस हजार रुपयाला आणि तो ऑटोमॅटिक आहे, म्हणजे हँड फ्री रोबोट आहे. तो आपोआप सगळं क्लीन करतो, पुसतो पुसतोय सगळं, झाडतोय सगळं आणि आपोआप मोकळं पण होतोय. <laughs> म्हणजे आपल्याला काहीच करायला लागत नाही. फक्त वरचं पॅन, पाण्याचं कॅन आहे, ते कॅन भरायला लागते. एक आहे वेस्ट वॉटर आणि एक आहे चांगलं वॉटर. ते वेस्ट वॉटर डब्बा भरला की वतायचा आणि मग मोकळा करून ठेवायचा आणि चांगल्या वॉटरमध्ये पाणी भरून ठेवायचं. बाकी सगळं ते आपोआप करते, चा आपोआप लागते सगळं. एकदा प्ले केलं, टायमिंगवर पण करू शकतोय आपण, पण टायमिंगवर आम्ही लावलं नाही, कारण की पोरं आहेत लहान, खेळणी वगैरे असतात, त्यामुळं जेव्हा पाहिलं तेव्हा प्ले केलं, आपोआप ते येते, पुसते, स्वच्छ करते, जाते, काही करायला लागत नाही.
पोरची पुसायला लागलाय, झाडून पुसायला लागलाय. सगळं झालं त्यानं, सगळं क्लीन केलं पूर्ण घर. आता पोरचीची बारी आहे.
नाही नाही
इथं बघा मी विहार काय खायला, काय खायला?
आता आता हे हात पुसून झालंय, आता किचन पुसून झालं, आता बिन पुसत झालं आता.
बर बर, खावा खाऊ, खायला मिठाई. इथं पुसायचं सुरू आहे सगळं. इथे येऊन आवाज येते गाईज, क्लिनिंग कम्प्लीट म्हणून. मग त्याला फक्त इथून उचलून जरा इथंपर्यंत ठेवायचं खाली, मग इथून आपाप जातो तो त्याच्या स्टेशनला. सगळं घर दार पुसून चालली तिच्या घरी आता. चलो, काय करायलाय? ए याला सरबत देऊ नको ग.
बघा बरं एक.
हम्म, एक नंबर आहे. तू चल, तुझं काय?
नाही नाही नाही.
हा गाईज, मम्मीला मी आता सरबत देऊन होतो. हे विहान बघा, खुश खुश बघा. चल तर गाईज या जेवायला. आता मला जेवण दिलंय. सो जेवणामध्ये काय काय बघा, पालक, मसूर, शेपू ना, शेपू, येलो राईस, शाबू आणि चपाती.
बाबा बाबा आज गुरुवार उनते भी बार डॉक्टर उनके के पास डॉक्टर लगाई हुई मुंती मेरे बाबा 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 गुरुवार मुंती भी बार डॉक्टर आए मम्मी के पास.
झोपाया.
<laughs> मम्मी जेव्हा
हे बघ, हे बघ.
हे मस्ती सुरू असते अशी गाईज, कायम मस्ती सुरू असते बघा.
ते आईचं वरून होत्या सी I हा.
हे सेव यांचं काय. तर गाईज पोहे केले आता. चला तिथं बसा.
थांबा थांबा,
मैं चावल खाना खा है ना.
पोहे केले, काय खाणार आहे?
टेरेसवरच्या मिक्स भाजीची आमटी आहे.
होय काय?
सगळ्या भाज्या त्याच्या कमसे कम मला वाटतं दहा भाज्या असेल.
हा, आणि त्याचं मिळून भाजी भाजी बनवलेस तू.
हा हा, टेरेसवरनं काढला मस्तपैकी.
बापरे. तर गाईज टेस्टी बघा, भाकरी भाजी भाकरी काला करून मम्मी लिंबू वगैरे पिळून द्यायला लागलं माझ्यासाठी स्पेशल.
भूक लागली तर म्हणलं आधी तुला द्यावा म्हणून बसावं.
भूक लागल्या. सो आता जेवणार आहे मी. हे बघा किती छान आहे.
आमटी टाकू का त्यात अजून?
थोडीशी टाकी. इथं बघा विहान बसलाय जेवायला आणि मी बसलोय. तो आम्ही दोघं जेवायला लागलो. तुला आणि पप्पा खाली जेवायला आणि ह्याची सुरू आहे मस्ती. जेवले काय? हा, तू खात का नाहीस? पटकन खा, आता झाले की.
मुहे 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 मुहे
पहिला खा, मग तू मोहे मोहे कर. खा बरं.
मुहे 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 मुहे
ए तसं पुढे नाही यायचं तू, मी आणणार कॅमेरा.
मुहे मुहे मुहे.
खा पटकन. भाजी बनवल्या, भाजी चपात खायला विहान. फक्त शूट कसं होते सगळीजण बघायला माझ्याकडे.
की सारे बोले हॅपी बर्थडे. हार लागणार आहे का जरा दुसऱ्या कॅरेक्टरला? ते तीन टाईप कॅरेक्टर मी करायला लागलोय, त्यासाठी मी म्हणलं जरा युनिक ड्रेस बनवू. तर ओढणीचा मी असा ड्रेस बनवला आहे, कारण की आजकाल मार्केटमध्ये हे डब्बा दिसतोय का तुम्हाला साईडला घेतो, कारण की आजकाल मार्केटमध्ये लय काय काय सुरू आहे फॅशन, कशातनं पण काय जोडून कशातनं पण काय मार्केट फॅशन तयार करायला. हे बघा लव हातात घालणार आहे मी आता. अरे जाते का नाही, हे अनन्याच्या मापाचं आहे पण
हे बघ, चारशे त्र्याऐंशी. दूध आत्ता आणला, पाचशे गेले कमीमध्ये आणलं.
एवढं पाचशे रुपयाचा बाजार झाला.
होय, जेवढं लागतं एवढंच आणले, लई नाही. निरमा साबण,
ओके ओके.
निरमाच ऐंशी रुपयाचा आहे, साबण साठ रुपये.
तर हा वाला वीक जरा कसा आहे, लई केस आहे, वाकडे तिकडे केस झाले, त्याला नीट आणायचं आहे. तर आता हे रबर घेऊन आले, फॅशन बिघडावं नाही म्हणून. गाईज बघा एवढी मेहनत असते शूट करायची, कुठलेच काम सोपं नाही. त्यामुळे तुम्ही फक्त तुमच्या जीवनात आनंद आणण्यासाठी ही सगळ्या गोष्टी करतो मी, त्यामुळे तुम्ही थोडंसं लाईक करत जा. कसं आहे ना, सबस्क्राईब आणि लाईक करना बहुत ही इम्पोर्टेंट रहता है, क्योंकि तुम्हें कॉमेडी देखकर हंसू आते हैं, हमें आपके सब्सक्राइब और लाइक देखकर दिल को सुकून लगता है. हमें आपके आलं शूट माझ लास्टची फॅशन कशी होती सांगा. वैताग आला. काय काय
ते जेवढं काढलंय तेवढं सगळं भरून ठेवायचं.
अगं वय ही हिचं सगळं सामान मी काढलं होतं ना हे, त्यामुळे ते म्हणत्या जेवढं काढलंय तेवढं भरून टाका. तिथं माणूस शूट करून वैतागले, त्याचा का हाय का नाही, पट्टा होता म्हणून केस बरोबर राहिले.
सगळं काढून इकडं तिकडं सगळं.
लिपस्टिक कशी काढायची?
टिश्यू आहे तिथं, काढा त्यांना.
अच्छा वेट टिश्यू, पहिले शर्ट घालतो.
दरवाजा लावलाय, सगळं जेवढं काढलं तेवढं सगळं भरून ठेवायचं.
आ ठेवतो लिपस्टिक लावीन तोंडाला. तर गाईज आता हे सगळं मला भरून ठेवायचं ना, त्यामुळं पहिला सगळ्यात आधी
मला विचारलं पण नाही, सगळे कपाटातले कपडे काढून ठेवले.
मग सगळं विचारत लागत नसतं, आपण विचारत असतो. हा हा डेंजर लय आपण, तुला माहित नाही का, विचारत नसतो, डायरेक्ट काढतो.
हा.
टिकले आहे तिथं सगळं गजरा बिजरा आहे तिथे ठेवा. तिथले बेडवरचे पण कपडे जिथले तिथं दिसले पाहिजे. त्या दिवशी दोन दिवसाच्या अगोदरच स्वच्छ केलं सगळं. ह्या मोठ्या बॉक्स मधलं पण काढलं.
मग डेंजर माहित ना तुला मी वेट टिश्यू लागणार आहे मला आता.
हाय एवढं मेकअपचं सामान, मेकअप काय मी करतच नाही.
एवढं मेकअप सामान आहे आणि मेकअप करत नाही. शिवाला कप्पा पूर्ण भरलाय.
मी कधीच नाही मेकअप करत. आता ऍडचे प्रोडक्ट पण येतात, तेवढंच प्रोडक्ट आपण लावतोय, नंतर कुठं लावते मी?
तू आगाव आहेस का? तू आळशी आहेस.
हम्म, नाही का आळशी आहे.
तू आहे आळशी.
बोलायला काय जाते तुम्हाला?
बोलायला बघ अं, एक किलो.
बांगड्या पण काढल्या होत्या का? हा.
नाही पाडलं. बांगड्या नाही काढल्या.
कपडे घडी करून ठेवा.
होय, कपडे.
असे ठेवू नका. तर ते रेग्युलर वापरायचे कपडे आहेत ते.
मेकअप एवढं झालाय.
माझ्यापेक्षा जास्त मेकअप तर तुम्हीच करता, तुम्हालाच लागते व्हिडिओसाठी.
समझ में आया हो तो लाइक और सब्सक्राइब भी करो ना, मेरी जान हो तुम.
有人。